हाय एव्हरीवन, नमस्कार. मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते आपल्या या चॅनलमध्ये sprichual journey 888 आणि घेऊन आले तुमच्यासाठी एक छानशी रीडिंग. आजचा रीडिंगचा विषय आहे भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडे पाहून कळेल. आणि एका असं एक वेगळाच मेसेज आणि एक वेगळीच हे तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती आणि तो मेसेज कनेक्ट झाला आहे. भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडे पाहून कळेल. भाग्यवान तर तुम्ही आहातच, कारण जेव्हा एक पॉझिटिव्ह आणि एक सकारात्मक अशी सोल आहे जी फक्त आणि फक्त स्वार्थी किंवा अशी नाही आहे, तर ती तिच्या कर्तव्याशी परिपूर्ण आहे, तिच्या कर्तव्याशी परिपूर्ण आहे, सेवा करते आणि सर्वांची मदत करते, सर्वांसाठी सदैव उभी असते. तर अशा सोर्स ज्या आहेत, ज्या कनेक्ट आहेत, आपल्या चॅनलशी कनेक्ट आहे, ज्या सगळ्याच आणि तुमच्या सगळ्यांकडेच बघून भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडे पाहून कळेल असा काहीसा एक वेगळा मेसेज आहे. बघूया जर univers मला कोणता मेसेज देत आहेत आणि काय सांगायचं आहे त्यांना की भाग्यवान, खरं भाग्यवान कोण आहे आणि त्याचा कसा अर्थ जगापुढे येईल किंवा ते दाखवणार आहेत असा मेसेज असेल, कारण खूप स्ट्रॉंग कनेक्शन होतं. तर नक्कीच बघूया भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडं पाहून कळेल असा मेसेज आहे. तर काय आहे तुमच्याकडं, अशी कोणती असा कोणता तुमचा गुण आहे किंवा असं काय आहे तुमच्याकडं, तुम्ही कशानं भाग्यवान आहात, तर काय आहे हे भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडं पाहून या शब्दाचा अर्थ. Thank you, thank you so much. भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडं पाहून कळेल, कारण तुम्ही सेवा करताय, तुम्ही सेवा करताय, तुम्ही पूर्ण तुमचं जे कार्य आहे, तुम्ही जे कार्य करताय त्या कार्याशी तुम्ही प्रामाणिक आहात, कर्तव्यदक्ष आहात, एक उत्कृष्ट मार्गदर्शक आहात तुम्ही, तुम्ही सर्वांना मदत करताय आणि सर्वांच्या मदतीसाठी सदैव पुढे जाताय. हे तुमच्यासाठी मला हा खूप हे वाटते. आणि त्याचं जे फळ आहे, त्याचं जे फ्रूट आहे, जे कष्ट तुम्ही केलेलं आहे, जे पास्टमध्ये तुम्ही कष्ट केले, तुम्ही सर्वांची मदत केली आहे, तुम्हाला जिथं जिथं ज्यांना ज्यांना गरज पडेल तिथं तुम्ही उभे राहिला आहात. तो ॲज अ फॅमिलीमध्ये असू दे, करिअरमध्ये असू दे आणि बाहेर तुम्ही कुठल्याही ह्याच्यामध्ये तुम्ही असाल, आध्यात्मिक ह्याच्यामध्ये असाल, पण जिथं जिथं दुसऱ्याला तुम्ही सोडून दुसऱ्याला ज्या जिथं तुमची मदत लागेल तिथं तुम्ही मदतीला उभे राहिलेले आहात. तुमच्या घर वृद्ध लोकांची तुम्ही सेवा केलेली आहे किंवा तुम्ही हॉस्पिटलमध्ये असाल तिथं तुम्ही सेवा करताय, बाकी इतर ठिकाणी कुठलेही तुमचे आश्रम वगैरे आश्रम असतील किंवा काय असा मला मेसेज कनेक्ट झाला, तुमचे आश्रम वगैरे तुम्ही चालवत असाल किंवा अशी कुठली संस्था आहे जी तुम्ही चालवताय की जेणेकरून ज्याचा लोकांना लाभ मिळतोय आणि त्यांना त्याचा आनंद मिळतोय, त्याच्यामुळं त्यांना एक जगण्याची उमेद मिळते, उत्साह मिळतोय आणि ते ब्लेसिंग्स तुमच्याकडे येत आहेत, ते आशीर्वाद तुमच्याकडे येत आहेत आणि त्याच्यामुळेच तुम्ही हा भाग्यवान, हा भाग्यवानाचा अर्थ काय तर हाच आहे असा मला मेसेज कनेक्ट होतोय की भाग्यवान म्हणण्यासाठी कोट्याधीश आणि करोडोपती होणं गरजेचं नाही आहे. भाग्यवान म्हणजे गुणांनी भाग्यवान आहात, कर्तव्याने भाग्यवान आहात, प्रामाणिकपणानं भाग्यवान आहात आणि एक असं जे तुमच्याकडं नाही आहे असं univers तुम्हाला देत आहेत, shivshakti तुम्हाला देत आहेत आणि असं भाग्यवान ते तुम्हाला करतायत की जे ज्या ज्या गोष्टीनं हे तुमचं कार्य करताना जिथं जिथं तुम्हाला अडथळे येत होते, ब्लॉकेजेस होते, ते सगळं रिमूव्ह करून पुन्हा एकदा तुम्ही त्याच उत्साहानं, त्याच उमेदीनं एक कार्य जे आहे, खूप चांगलं कार्य आहे, ते तुमच्या हातून त्यांना ते करवून घ्यायचं आहे. आणि म्हणूनच तुमच्यातला एक भाग्यवानाचा जो एक हे आहे, कमळासारखं असं ते हे आहे ना, तसं तुमच्यातलं बाहेर येतंय आणि ते ब्लेसिंग्स तुम्हाला मिळत आहेत आणि म्हणूनच हा मेसेज मला कनेक्ट झालाय. तर thank you so much, thank you so much. <laughs> मी म्हटलं भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडं पाहून कळेल, त्यामुळेच हा मेसेज आणि एवढा स्ट्रॉंगली मेसेज मला कनेक्ट झाला होता. इम्प्रेस काय आहे हो, इम्प्रेस काय आहे? तुमचं कष्ट, तुम्ही जे कष्ट केलंय, तुम्ही तुमच्या पास्ट लाईफमध्ये कर्मा तुमचा रिलीज करत असतानाही तुमच्या खूप परीक्षा घेतल्या गेल्या, कारण अध्यात्म ही असं आहे जिथं परीक्षा घेतल्याशिवाय आणि तुमची टेस्ट जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत <coughs> त्याचे मार्क्स तुम्हाला दिले जात नाहीत. तर ते हे मार्क्स, भाग्यवान या शब्दाचा अर्थ म्हणजेच तुमच्या टेस्ट पूर्ण झालेल्या आहेत. आणि आत्ता एक असं मला असं हे इथं फील होतंय की असं तुम्हाला पुरस्कृत केलं जातंय. एक शॉल जेव्हा आपण एक हे करतो की पुरस्कार जेव्हा मिळतो, जेव्हा पुरस्कार मिळतो आणि जेव्हा एक पारितोषिक देण्याची वेळ आलेली असते त्यावेळेला एक शॉल श्रीफळ दिलं जातं आणि सत्कार केला जातो. ते सत्काराचं हे जे आहे ते तुमचं आहे. आणि हे हा सत्कार कोण करते? हा सत्कार साक्षात shivshakti करतायत, स्वामी करतायत. कारण तुम्हाला जे काम त्यांनी दिलेलं आहे, तुम्हाला जे कार्य त्यांनी दिलेलं आहे, जे तुम्ही कष्ट करताय, जे तुम्ही सेवा करताय आणि तुमच्या फॅमिलीमध्ये तुमचं बॅकग्राऊंड जिथं जिथं तुम्ही आहात तिथं तिथं तुमच्या कलागुणांमुळं किंवा तुमच्यातल्या गुणांमुळं इतरांनाही, इतर लोकांनाही त्याचा फायदा होतोय. ते त्यातनं जगण्यासाठी एक मार्ग शोधतायत, जगण्याची उमेद उभी करतायत. तुम्ही पुन्हा त्यांच्यातली जागृत करताय की हरायचं नाही आहे, हरलेल्या माणसाला उभं करण्याची एक नवीन हे तुम्ही करताय. आणि म्हणूनच तुम्हाला भाग्यवान या शब्दाचा अर्थ ते म्हणूनच कळणार आहे. आणि तुम्हाला ते इम्प्रेसच्या भूमिकेत तुम्हाला घेऊन येत आहेत shivshakti. आणि हा क्राऊन मला फक्त दिसतोय इथं, हा एक क्राऊन तुमच्या माथ्यावर असा सजतोय, कारण हा क्राऊन साक्षात shivshakti स्वामी आणि dattguru तुम्हाला देत आहेत. का हा क्राऊन इथं येण्यासाठी तुम्ही खूप कष्ट घेतलेले आहेत, तुम्ही खूप त्याच्यासाठी ते मिळवण्यासाठी नाही केला, पण शिवशक्तीने असू दे, स्वामींनी, तुमच्या आराध्यांनी जे तुम्हाला कार्य दिलेलं आहे ते कार्य पूर्ण करण्यासाठी तुम्ही ते सगळं केला. तुमचा हेतू खूप शुद्ध होता प्रत्येक कार्य करण्यामागचा. आणि म्हणूनच भाग्यवान या शब्दाचा अर्थ म्हणूनच कळणार आहे की तुम्हाला तुमची एक जागा दिली जाते, the impress. तुम्ही आता रिलॅक्स, म्हणजे जेवढी तुमची धडपड आणि हे सगळं चाललेलं होतं, एक सगळे कष्ट तुम्ही करत होता, सेवा करत होता, सगळं हे होतं, फायनान्शियल प्रॉब्लेम्स होते आणि खूप अडचणी सगळ्या ह्याच्यामध्ये येत होत्या, तर ते सगळे ब्लॉकेजेस दूर करून तुम्हाला तुमच्या कष्टाचं, सेवेचं, तुमच्या समर्पणाचं, त्यागाचं सगळं फळ shivshakti स्वामी तुम्हाला देत आहेत. आणि पुन्हा तुम्हाला या एका अशा सिंहासनावर तुम्हाला ते बसवतायत. म्हणजे तुमचं जे पद आहे, तुमच्यासाठी जे खरंच ते तुमच्यासाठी डिझर्व करून ठेवलेलं असं एक स्थान आहे, त्या स्थानावर ते तुम्हाला बसवतायत आणि तुमच्या आयुष्यातले जे ब्लॉकेजेस आहेत ते निघून जात आहेत. ज्या एखाद्या कार्यासाठी, कामासाठी तुम्ही ॲप्लिकेशन केलेलं असेल तर ते ॲप्लिकेशनसुद्धा पूर्ण तुम्हाला ते मिळण्याचं हे आहे, कारण तुम्ही त्याच्यासाठी कष्ट केले, शिक्षण घेतलंय, शिकलाय आणि त्यामुळंच तुम्हाला हे स्थान दिलं जात आहे. आणि म्हणूनच आता ज्यांनी ज्यांनी तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला की तुमच्यामध्ये काय कमी आहे, फक्त हे दाखवण्याचा प्रयत्न केला, त्यांना दाखवून देणार आहेत स्वामी आणि shivshakti की तुम्ही एक अशी सोल आहात जी परमेश्वराची देण आहे ह्या समाजाला, या जे तुमच्या आसपास जे सगळे आहे त्यांच्यासाठी तुम्ही एक देण आहात, परमेश्वराची देण आहात. कारण असं कार्यकुशल आणि एक असा मार्गदर्शक जे फक्त एक समाजसेवा किंवा दुसऱ्यांसाठी देण्यासाठी जे हे केलेलं असतं त्या सोलमध्ये काही कमी नसतं. कारण जी तुमच्यात कमी होती, जे तुम्ही स्वतःवर प्रेम करत नव्हता किंवा सगळ्यांना तुम्ही असं फक्त देणं हे होतं, हे सगळं कट करून तुम्हाला पूर्ण त्या इम्प्रेसच्या भूमिकेत स्वामी आणि shivshakti घेऊन येत आहेत. आणि तुम्हाला तुमची ताकद, तुमच्यातली पुन्हा एकदा जी ताकद हे होती ती तुमच्यातली बाहेर काढतात. आणि आता त्यांना कळेल ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं त्यांना कळेल की तुम्ही कोण आहात आणि म्हणूनच त्यांना कळेल की तुमच्यासारखा भाग्यवान कोणी नाही आहे. हा शब्द त्यांच्या तोंडून तुम्ही ऐकाल, यांच्यासारखं असलं भाग्यवान कोण असू शकते ज्याच्यावर साक्षात परमेश्वराची कृपा आहे, साक्षात परमेश्वरांची कृपा आहे, आराध्य आहेत ते. आणि the lovers, the लवर्सचं कार्य. भाग्यवान या शब्दाचा अर्थ the lovers म्हणजे प्रेम. प्रेम तर आयुष्यात आहेच, प्रेम आहेच, युनिव्हर्सचे ब्लेसिंग्स आहेत, तुम्ही प्रेमात आहात, <coughs> तुम्ही प्रेमात आहात. ज्या प्रेमासाठी तुम्ही मला इथं ही एनर्जी खरंच दिसते की प्रेम म्हणजे काय आहे, ह्या शब्दाचा खरा अर्थ तुम्हाला माहीत आहे आणि प्रेम तुम्ही समर्पणात केले. तुम्ही प्रेम कधीही ओरबडून किंवा हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला नाही, सोडून दिले. ज्या वेळेला स्वामींची इच्छा असेल, शिवशक्तीची इच्छा असेल, ते माझ्या ह्याच्यामध्ये असेल तर ते मला मिळेल, तर ते मला मिळेल. मला त्यासाठी काय प्रयत्न करायचे आहेत किंवा मला त्यासाठी काय करायचं आहे हे तुम्ही विचार केलाय, तुम्ही त्यासाठी मार्गदर्शन मागितलंय आणि तुम्ही त्या मार्गदर्शनावर पुढे चाललाय. तुम्ही कोणताही कुणालाही त्रास न देता, काहीही न करता तुम्ही तुमच्या प्रेमावर विश्वास ठेवलाय आणि तुमच्या या प्रेमावरच्या विश्वासामुळे ज्यांना असं वाटत होतं की मला इथं ही एनर्जी दिसते की विवाहासाठी कोणाची तरी धडपड चालली आहे, धडपड चालली आहे, पण तिथं ते पूर्ण होत नाही आहे आणि त्यांच्याच आजूबाजूची लोकं असतील किंवा काही असतील तर त्यांच्या विवाहामध्ये आणि त्यांच्या ह्याच्यामध्ये ते अडथळे निर्माण करतात, तर नक्कीच ते अडथळे सगळे दूर होत आहेत. आणि एक असा लाईफ पार्टनर जो खूप पॉझिटिव्ह आहे, खूप सकारात्मक आहे आणि तो तुमच्या लाईफमध्ये आल्यानंतर तर तुमच्या आयुष्याचं एक वेगळंच स्वरूप तुम्हाला दिसेल. एक सूर्यासारखं तेज तुमच्या आयुष्यात येईल आणि सूर्यप्रकाश तुमच्या आयुष्यात येईल. सगळा अबंडन्स आहे, सगळा उत्साह आणि एक नवीन जर्नी जी पॉझिटिव्ह आहे, खूप सकारात्मक आहे आणि त्यात फक्त प्रेम आहे, अशी एक जर्नी तुमच्या आयुष्यात सुरू होते. हे कुणाच्या म्हणजे जे ज्यांच्यात विवाहाचे अडथळे येत आहेत किंवा प्रेम आहे पण ते सक्सेस होत नाही त्यांच्यासाठीचा हा मेसेज आहे. आणि हे तुमच्याकडे बघून ज्यासाठी तुम्ही वाट बघितली, ज्यासाठी तुम्ही वाट बघितली, तुम्ही समर्पण केले, ते तुमच्याकडे येते. आणि आता ज्यांनी अडथळे आणले त्यांना कळणार आहे की तुमच्यासारखं भाग्यवान कोणी नाही आहे, कारण तुमच्या विश्वासाची जीत होते इथं, तुमच्या विश्वासाची, तुमच्या प्रेमाची आणि तुम्ही जे समर्पण केलं, तुम्ही जे समर्पण केलेलं आहे, त्याग केला आहे, श्रीकृष्णांवर विश्वास ठेवला आहे, त्या सगळ्या विश्वासाची इथं जीत होते. आणि हे प्रेम तुम्हाला तुमच्या एका वेगळ्या ह्याला घेऊन जाणार आहे ते. Thank you so much. Page of wands. भाग्यवान ह्या शब्दाचा अर्थ म्हणजे तुम्ही सुद्धा स्वतःला असं निहाळताय असं मला इथं हे वाटते की तुम्हाला सुद्धा असं वाटते की मी असं म्हणजे माझ्याबद्दल स्वतःबद्दल तुम्हाला हे कुतूहल वाटते की माझ्यामध्ये इतका मी इतका पॉवरफुल आहे किंवा मी इतकी पॉवरफुल आहे, साक्षात परमेश्वराचे आशीर्वाद तुमच्यावर येत आहेत. तर ते परमेश्वराचे आशीर्वाद घेत असताना तुम्ही किती ब्लेस्ड आहात याचा अनुभव सुद्धा तुम्हाला येईल. तुम्हाला आत्तापर्यंत असं वाटत होतं की माझ्या आयुष्यात फक्त अडथळे येत आहेत, ब्लॉकेजेस येत आहेत, पूर्ण होत नाही आहेत, तर ते पूर्ण होत आहेत, तर ते पूर्ण होत आहेत. न होत तुमच्या मनाची अशी द्विधा मनस्थिती होती ना, ती सगळी बाहेर काढतायत shivshakti आणि तुमचा प्रेमावरचा विश्वास अजून तो दृढ करतायत. जर ब्रेकअपमध्ये असेल तर ते सुद्धा म्हणजे सगळं ब्लॉकेजेस जे होते तुमच्या नात्यामध्ये जे ब्लॉकेजेस होते ते ब्लॉकेजेस सगळे बाहेर काढतायत आणि स्वतःवर तुम्हाला खूप असं एक प्राऊड फील होते. परमेश्वराला तर तुमच्यावर प्राऊड फील आहेच, पण हे फ्रूट मिळताना ते तुम्ही निहाळताय, ते तुम्ही बघताय आणि ते फ्रूट जे हे फ्रूट मिळण्याची वेळ आली आहे. ज्यांना ज्यांना विवाहामध्ये हे होतं, ज्यांना प्रमोशनचे अडथळे होते आणि हे सगळं आता मिळणार आहे आणि हे मिळताना हे मिळाल्यावर ह्या भाग्यवान या शब्दाचा अर्थ खरंच तुमच्याकडे पाहून सगळ्यांना कळणार आहे. आणि अशा लोकांना कळणार जे तोंडात बोटं घालून राहतील, अगदी आश्चर्यचकित होतील की ह्या व्यक्तीचं असा अबंडन्स किंवा हे असं कसं होऊ शकतंय, त्यांना असं आश्चर्य वाटेल. तर असे आश्चर्यचकित करणारे असे बदल तुमच्या आयुष्यात घडणार आहे. तर जिथं जिथं ब्लॉकेजेस होते, जिथं जिथं थांबली होती एनर्जी, ती सगळी एनर्जी रिमूव्ह करून पुन्हा तुम्ही एका नवीन प्रवाहामध्ये तुम्ही येत आहे. जे जे चढ उतार सगळे होते आयुष्यात ते सगळे पूर्ण होऊन तुम्ही आता एका स्टेबल शांत तुम्ही होताय, स्थिर होताय, बॅलन्स होताय आणि तुमच्या जो अबंडन्स तुम्हाला दिलेला आहे, जे काम तुम्हाला दिलेलं आहे, जे कार्य तुम्हाला दिलेलं आहे त्या कार्यामध्ये तुम्ही पुढे जाताय आणि तुमचा जो सक्सेस आहे जे तुम्हाला मिळालेलं आहे त्यावर तुम्ही आता स्वतःला सुद्धा खूप शाबासकी देताय. Thank you so much. आणि पौर्णिमा आता पौर्णिमा आहेच, या पौर्णिमेचा चंद्र जसा आहे तसेच तशी शीतलता, तसंच एक हे आहे तुमच्यामध्ये चंद्रासारखी शीतलता आहे आणि खूप छान असं. आणि त्याचं थोडंसं चांदण्यातून तुम्ही फिरा, हे आयुष्यातला अबंडन्स सगळा निघून जातोय. हे बघा, सगळा अबंडन्स निघून जातोय. हा चंद्र तुम्हाला तुमच्यातले जे इंट्युशन्स आहेत, तुमच्यातले ज्या भावना आहेत, तुमच्यातले जे गुण आहेत ते बाहेर काढण्यासाठी अजून तुम्हाला प्रेरित करेल, तुम्हाला उत्साहित करेल आणि तुम्हाला मार्गदर्शक बनेल. तुम्हाला जी स्वप्न पडतील त्यामधून सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन दिलं जाईल. इथं ज्या ह्या एम्प्रेसच्या भूमिकेमध्ये असेल किंवा तुमच्या ह्या प्रेमाच्या ह्याच्यामध्ये असेल तर तिथंसुद्धा तुम्हाला तिथपर्यंत पोहोचण्यासाठी सुद्धा मार्गदर्शन तुम्हाला दिलं जाईल. आणि जर स्वप्नांवर थोडं तुम्ही लक्ष देण्यासाठी तर तुम्हाला सांगितलं जाते, जी स्वप्न तुम्हाला पडतायत तर ती एक तुम्हाला त्यातून काहीतरी मेसेज देण्यासाठी तर ती स्वप्न पडतायत, तर त्या स्वप्नांवर थोडंसं तुम्ही हे करायचं आहे, लक्ष द्यायचं आहे. Thank you so much. आणि डेथ, एका पेनफुल सायकलची डेथ होते. एका पेनफुल जी सायकल होती तुमची, एक जी सायकल होती जी थांबलेली होती, स्टक होती, ब्लॉकेजेस होते, तुमच्या विवाहामध्ये अडथळे येत होते आणि तुमच्या प्रेमसंबंधामध्ये, रिलेशनशिपमध्ये तुमच्या अडचणी येत होत्या, काहीतरी असे हे ब्लॉकेजेस होते ते की तुम्ही पूर्ण करताय आणि तिथं काहीतरी अशा अडचणी येतात, कुणाचा तरी हस्तक्षेप होतो किंवा काहीही होतं किंवा वादविवाद होतात, गैरसमज होतात, यांना ते हे होत होतं. तर ते सगळं रिमूव्ह करून तुम्हाला तुमचं रिलेशनशिप, तुमचं वैवाहिक आयुष्य आणि तुमचं प्रमोशन हे सगळं जे थांबलेलं होतं ते तुमच्याकडे येते आणि एका पेनफुल सायकलची डेथ होते आणि एक नवीन अध्याय सुरू होते तुमचा. आणि म्हणूनच सगळ्यांना कळते की भाग्यवान खरंच आता सगळ्यांना कळेल की तुमच्यासारखं भाग्यवान कोणीच नाही आहे, कारण तुम्ही परमेश्वराची, शिवशक्तींची, स्वामींची आवडती सोल आहात. खूप आवडती, खूप पॉझिटिव्ह, खूप सकारात्मक अशी सोल आहात तुम्ही आणि अशी खूप मग्न असते स्वतःच्या कार्यामध्ये, अशी सोल आहात तुम्ही. तुमच्या प्रेमामध्ये तुमचं समर्पण आहे, तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या फॅमिलीवर तुमचं प्रेम आहे आणि सगळ्यांवर, तुमच्या कार्यावर, जे कार्य तुम्ही करताय त्याच्यावर तुमचं प्रेम आहे. आणि म्हणूनच स्वामी shivshakti तुम्हाला सांगतायत की तुमचं जे ध्यान आहे, तुमचं जे तेज आहे, तुमच्यातनं जी ऊर्जा उत्पन्न होते आणि तीच तुम्हाला परमेश्वराशी जोडते, तुमच्याशी जोडते. तुम्ही स्वतःवर प्रेम करताय आणि म्हणूनच हे सगळे ब्लॉकेजेस निघून जातात, कारण तुम्हाला माहीत आहे तुम्ही काय करायचं आहे. कारण ही अशी ऊर्जा जर तुमच्यामध्ये असेल तर तुमच्यासारखं भाग्यवान कोणी नाही आहे. कारण जेव्हा मास्टर बुद्धांसारखी एनर्जी म्हणजे त्यांचे आशीर्वाद म्हणा, त्यांच्यासारखेच त्यांचे ब्लेसिंग्स काय आहेत, शांतता, अहिंसा, हे त्यांनी शिकवलेलं आहे आणि याच्यासारखाच गुण तुमच्यामध्ये आहे. तुम्ही फक्त तुमच्या तत्वांवर, तुमच्या कार्यावर, जे univers, परमेश्वर जे कार्य तुमच्या हाती देत आहेत त्याच्यावर ते मार्गदर्शक तुम्हाला आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनावर तुम्ही पुढे चाललेले आहात आणि त्यातच तुम्हाला म्हणून आता सगळ्यांना असं कळेल की तुमच्याकडं बघून की तुम्ही, कारण तुमचं तेज बाहेर पडतंय, तुमचं तेज, तुमच्यातलं जे तेज होतं ना, तुमच्यातलं जे तेज कुठंतरी जरासा अंधार आहे झाल्यासारखं होतं, तर ते सगळा अंधार दूर करून एक प्रकाशाचा झोत तुमच्यावर पाडला जातोय आणि सूर्यप्रकाश आहे, सूर्यदेवांचे आशीर्वाद आहेत आणि दमूनची एनर्जी आहे, हे सगळं तुमच्या आयुष्यात अबंडन्स घेऊन येत आहे. आणि म्हणूनच तुम्हाला भाग्यवान म्हणजे काय हे तुमच्याकडं बघून कळेल, कारण इतकी पॉवरफुल सोल तुम्ही आहात आणि एक्सपेक्ट मिरॅकल. तुम्ही आता बघाल तुमच्या आयुष्यात खरं प्रेम तुमच्या आयुष्यात येते, तुमचा जोडीदार तुमच्या आयुष्यात येतोय, तुमच्या आयुष्यात मिरॅकल्स होत आहेत आणि तुमच्या आयुष्यात जे तुमचे angels, universचा जो आशीर्वाद आहे, जे स्पिरिट गाईड्स आहेत ते सगळे तुम्हाला तुमचं जे हरवलेलं आहे ते तुम्हाला देण्यासाठी ते खूप उत्सुक आहेत आणि तुम्हाला ते घ्यायला सांगतायत, तुम्हाला ते घेत आणि तुम्ही आता रिसिव्ह मोडमध्ये आहात, त्यामुळं हे सगळं तुम्ही तुमच्याकडे आलं तरीसुद्धा तुम्ही ते रिसीव्ह करत नव्हता, तर आता तुम्ही रिसीव्ह मोडमध्ये आहात आणि ते तुमचं प्रेम, तुमचं रिलेशन, तुमचे नाते हे सगळं पुन्हा एकदा तुमच्या आयुष्यात ते घेऊन येत आहे. आणि म्हणूनच तुमचं भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडे बघून कळेल, कारण तुम्ही खूप खूप म्हणजे मनापासून तुमचं जे कर्तव्य आहे, जे काम आहे ते तुम्ही करताय. Thank you so much the divine director. आणि मी तेच म्हटलं भाग्यवान या शब्दाचा अर्थ, तर हे डिवाइन डायरेक्टर, तुमचा जो हॅपीनेस आहे, तुमचा जो आनंद आहे, जो उत्साह आहे आणि एक divine direct intervention and purpose, तुमच्या ज्या ध्येयाकडे जाण्याची तुमची जी वाटचाल आहे, तुम्हाला माहीत आहे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला काय करायचं आहे हे तुम्हाला माहीत आहे, तुमचं प्रेम मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे हे तुम्हाला माहीत आहे आणि तुमच्या वैवाहिक आयुष्यातल्या अडचण दूर करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे ते आतापर्यंत तुम्हाला त्या गोष्टी सुचत नव्हत्या किंवा एक पाऊल मागे येणं हे तुम्हाला जमत नव्हतं, तर ते तुम्ही आता सहज करणार आहात. त्याचं डिवाइन डायरेक्टर म्हणजे काय, तर तुमच्या आयुष्यातला जे असे सीन आहेत जे कट केल्याशिवाय एक छान पिक्चर रिलीज होत नाही, तसंच तुमच्यातले सगळे ते डार्क सीन्स कट करून एक नवीन पिक्चर रिलीज करतात. म्हणजे त्याच्यात गैरसमज नाही आहे आणि गर्व नाही आहे, अहंकार नाही आहे, इगो नाही आहे, तर असा एक छान असा पिक्चर रिलीज होतोय आणि तो तुम्हाला त्या ह्याच्यामध्ये तुमचं एक powerful superhit, super duper hit <laughs> अशी एक फिल्म ही तुमची हे करतायत, रिलीज होते. Thank you so much divine. मी आता तेच म्हटलं, तुमचे जे करंट चॅलेंजेस आहेत, जे चॅलेंजेस आता तुम्ही फेस करताय तुमच्या आयुष्यात जे चॅलेंजेस आहेत, तर ते सगळं हे करण्यासाठी साक्षात तुमचे स्पिरिट गाईड्स आणि डिवाइनचे सगळे तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करतायत, त्यांचं तुमच्याकडे लक्ष आहे, तुमच्या आयुष्यातले सगळे हे ब्लॉकेजेस ते रिमूव्ह करतायत, सगळा हा डार्क सीन जो आहे तो सगळा काढून टाकून पुन्हा एकदा तुम्हाला तुमच्या ऊर्जेमध्ये आणतात, तुमच्या आयुष्यातले सगळे थांबलेले सगळ्या गोष्टी पूर्ण करतायत आणि तुम्हाला उत्साहित करतायत, तुम्हाला उत्साहित करतायत पुढं जाण्यासाठी. जे जे मार्ग, त्या मार्गामध्ये अडथळे होते ते मार्ग सगळे रिलीज होत आहेत, रिलीज करताय तुम्ही रिलीज करताय आणि तुमच्यातलं तेज बाहेर पडते. खूप छान एनर्जी आहे. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मला पर्सनल रीडिंगसाठी मेसेज करू शकताय, कॉल करायचा नाही आहे. आणि चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, कारण ही आपल्या चॅनलला जी एनर्जी असते ती सबस्क्रायबर्सची एनर्जी असते आणि नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you, thank you so much.
निष्ठावंत प्रेरणा. तुम्ही खूप लॉयल आहात, खूप खरे आहात. या ह्याच्यामध्ये मला हे लवर्सचं कार्ड हे होते, तर तुम्ही ह्या ह्याच्यामध्ये एक खूप लॉयल आणि खूप खरी खरी सोल आहात, खूप खरी सोल आहात, जिला वेळोवेळी बरेच ह्याच्यामध्ये तुम्हाला चीट केलं गेलंय, खूप वेळा तुम्हाला चीट केलंय, तुम्हाला धोका दिलेला आहे, फसवलेला आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला किंवा तुमच्या प्रेमावर, तुमचं खरं प्रेम आहे, तुम्ही समर्पण केलं आहे, त्याग केला आहे, पण त्याच्यावर तुमच्या प्रेमावर कोणी विश्वास ठेवला नाही, तुम्हाला त्रास दिला, तुम्हाला वेगळं करण्याचा प्रयत्न केला. तुमच्या वैवाहिक आयुष्यामध्ये असू दे, वैवाहिक आयुष्यामध्ये सुद्धा तुम्हाला एका तिसऱ्या व्यक्तीने तुमच्या आयुष्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला वेगळं करण्याचा प्रयत्न केला. पण तुमच्या ज्या नात्यावरची, तुमची जी नात्यावरचे विश्वास आहे, त्याग आहे, तुमचं जे प्रेम तुमच्या नात्यावर आहे, ते प्रेमच तुम्हाला पुन्हा एकदा तुमचं ते नातं स्ट्रॉंग करतायत. आणि हा भाग्यवान या शब्दाचा अर्थ हाच आहे. तुमचं प्रेम आयुष्यात काय महत्त्वाचं आहे, पैसा तर परत मिळवला जातो, पण आयुष्यातलं जे प्रेमाची नाती आहेत ती गमावली तर ती परत मिळवता येत नाहीत. तर ती तुम्हाला असं वाटेल की ती गेली आहेत नाती, पण तीच प्रेमाची नाती पुन्हा अबंडन्स घेऊन तुमच्या आयुष्यात येत आहेत. सगळे गैरसमज आणि सगळं हे सगळं तुमच्या आयुष्यातून दूर होते आणि हे सगळे घेऊन तुमच्या आयुष्यात येतात. आणि म्हणूनच तुम्ही या इम्प्रेसच्या भूमिकेत येत आहे. तुमच्यातली लॉयलिटी, तुमच्यातलं खरेपण, तुमच्यातला त्याग, तुमच्यातलं समर्पण, हे सगळं, ह्या सगळ्यामुळे तुम्ही किती भाग्यवान आहात. ज्यांना ज्यांना असं वाटत होतं की ही आयुष्यात ही व्यक्ती काहीच करू शकत नाही किंवा हा व्यक्ती काहीच करू शकत नाही, तर त्यांना आता shivshakti आणि स्वामी दाखवून देणार आहेत की तुम्ही किती लॉयल आहात, किती खरे आहात आणि किती पॉझिटिव्ह अशी परमेश्वराची सोल आहात तुम्ही. आणि म्हणूनच तुमच्यावर साक्षात असा स्वामींचा आणि शिवशक्तींचा आशीर्वाद आहे. म्हणूनच तुम्ही अजून उत्साहाने ते बाहेर पडताय. तुम्ही कुणावरही म्हणजे डिपेंड नाही आता राहत, डिपेंड राहणार नाही आता. आणि म्हणूनच भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडे बघून कळेल, कारण जे नाही आहे ते सगळं तुमच्याकडे येतंय, सगळं तुमच्याकडे येतंय. प्रेम येतोय, पैसा येतोय आणि तुमचं म्हणजे अशी एक जागा, एक प्रमोशन असेल तुमचं, जे थांबलं असेल ते प्रमोशन तुमच्याकडे येते. आणि तुमच्यासाठी खरंच एक मार्गदर्शक म्हणून जे खुर्ची जी तुम्हाला हवी पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही कॅपेबल आहात, ते एक तुम्हाला मिळते. ही अशी एनर्जी इथं आहे. म्हणजे ज्यांच्याशी रेझोनेट होते त्यांनी मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे रीडिंग कोणाशी रेझोनेट झाले ते. खूप असा क्विक मेसेज कनेक्ट झाला होता, दोन कार्ड्स आणि दोन्ही घेते. डिसअपॉइंट झालाय तुम्ही, तुमच्या ज्या ह्या तुमच्या रिलेशन्सवर खूप हे कार्ड येते आणि रिलेशन तुमचं जे याच्यामध्ये होतं त्यात तुम्ही खूप डिसअपॉइंट झाला. तुम्हाला एक अपेक्षा होती की आणि त्या अपेक्षेप्रमाणे तुमच्या नात्यामध्ये तुमच्या ह्याच्यात झालेलं नाही आहे, तर त्यामुळं तुम्ही डिसअपॉइंट झालेला होता. पण जसं तुमच्या नात्यामध्ये एक जशी हे निर्माण झालं, दूर झाली नाती, त्यावेळेला तुम्हाला कळालं की तुमचं जे नातं आहे ते तुमच्या प्रेमामुळं किंवा तुमच्या ह्याच्यामुळं नाही, तर ते गैरसमजामुळं हे झालेलं आहे, विस्कटलेलं आहे. तर तो गैरसमजच, ते गैरसमजाचे जे ब्लॉकेजेस आहेत ते सगळे बाजूला काढून तुम्हाला त्या तुमच्या नात्यात अबंडन्स देत आहेत shivshakti. आणि हेच ही कार्ड ते दोन त्याच्यासाठीच आहे. तुमच्यातला अबंडन्स बाहेर येते आणि प्रेम तुमचं तुमच्याकडं परत येते, हा इथं मेसेज आहे. आणि म्हणूनच आता तुम्हाला भाग्यवान या शब्दाचा अर्थ असा तुमच्याकडं बघून सगळ्यांच्या लक्षात येईल, कारण प्रेम तुमच्याकडं प्रेम घेऊन तुमचं प्रेम तुमच्याकडे येते. ज्या प्रेमाची तुम्ही वाट बघत होता, ज्या जोडीदाराची तुम्ही वाट बघत होता, ज्या साथीदाराची वाट बघत होता आणि त्यांच्या येण्यानं तुमच्या आयुष्यात एक जे थांबलेली लक्ष्मींचं जे हे आगमन थांबलेलं होतं किंवा ब्लॉकेजेस होते ते सगळे निघून जात आहेत. कारण ती सोलच अशी आहे तुमच्या आयुष्यात येणारी, ती सोल जी आहे तीच अशी आहे जी लक्ष्मीच्या पावलांनी, म्हणजे जे फेमिनाईन मस्कुलाइन दोन्ही एनर्जी इथं आहेत आणि ते त्यांच्या पावलांनीच लक्ष्मी तुमच्या घरात येते आणि एक सुख तुमच्या घरात येते. आणि म्हणूनच तुमच्याकडं बघून भाग्यवान शब्दाचा अर्थ कळेल सगळ्यांना आणि सगळ्यांना आश्चर्यचकित करणारा अबंडन्स तुमच्या आयुष्यात येते, सुख तुमच्या आयुष्यात येते आणि त्या सुखाचं सेलिब्रेशन रिसीव तुम्ही ते करताय आणि तुम्हाला खूप ब्लेसिंग्स दिले जात आहेत. Thank you, thank you, thank you so much. आणि चॅनलला लाईक करायचा, शेअर करायचा, सबस्क्राईब करायचा आहे. आणि पर्सनल रीडिंग हवी असेल तर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मला मेसेज करू शकता. आणि मी पुन्हा सांगेन, आपल्या चॅनलला सबस्क्रायबर्सची एनर्जी असते आणि सबस्क्रायबर्स जेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करता तेव्हा तुमची एनर्जी पिक केली जाते आणि हे मेसेज तुमच्याशी रेझोनेट होतात किंवा तिथपर्यंत ते मेसेज पोचवले जातात univers कडून. तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Bye bye. Har Har Mahadev. Jai Shri Krishna. Radhe Radhe. Thank you so much.